अकोल्याच्या रेल्वे स्टेशनवरती मंगळसूत्र चोराचा पाठलाग करताना हेमंत गावंडे या व्यक्तीचा अक्षरशः दगडाने ठेचून खून करण्यात आला. तो माणूस प्रवास करत होता आणि प्रवास करता करता चोरांनी त्यांच्या पत्नीवरती हल्ला केला, मंगळसूत्र चोरलं आणि जिथं RPFवाले असायला पाहिजे, ज्या पोलीस स्टेशनवरती RPFवाल्यांची एक टीम तैनात तिथं असायला पाहिजे, तसं न असता त्या माणसाला स्वतः त्या चोरांचा पाठलाग करावा लागला. पाठलाग केल्यावरती सुद्धा अक्षरशः पुढे काही गेल्यावर अंधारात ते किती जण होते, काय होते ते अजून स्पष्ट झालेलं नाही. कोणी म्हणते एक होतो, कोणी म्हणते 2-3 होते. अक्षरशः त्या नराधमानं हेमंत गावंडे त्या व्यक्तीला अक्षरशः दगडानं ठेचून ठेचून त्या माणसाची हत्या केलेली आहे. यांच्यामध्ये एवढी ताकद येतेच कुठून? यांच्यावरती त्या RPFवाल्यांचं वरदहस्त आहे का, रेल्वे प्रशासनाचं वरदहस्त आहे का, किंवा पोलिसांचं वरदहस्त आहे का? त्या म्हणजे काही दिवसापूर्वीच मी तुरंग रंग पुस्तकाचे लेखक आहेत, ex-IPS अधिकारी रवींद्रनाथ पाटील सर, त्यांच्या इंटरव्ह्यूमध्ये सुद्धा बऱ्याच गोष्टी त्यांनी सुद्धा नमूद केल्या आहेत की या जे आरोपी आहेत त्यांना धाक उरलेला नाही प्रशासनाच्या अजिबात. म्हणजे त्यांना बाहेर राहणं काय किंवा आतमध्ये जेलमध्ये राहणं काय सारखं झालेलं आहे. अक्षरशः त्या तोडी करणारे पोलीसवाले असतात हे स्वतः खुद्द एक ex-IPS असणारे पोलीस अधिकारी स्पष्ट करतात. अक्षरशः Pune railway station, Mumbai railway station, जे हावडा रेल्वे स्टेशन, असे जे मोठे रेल्वे स्टेशन आहेत देशातले, तिथं गँग्स चालतात. तुम्ही जर चोरी केली, चोरी करून त्याचा पाठलाग केला तर तुम्हाला मारायला अक्षरशः 10-15 जण येतात त्यांच्या गँगमधले. त्यांना हात लावायला कुठलाही RPF अधिकारी किंवा कुठला पोलीसवाला येत नाही. बघा, आला तरी त्याला पकडून येतात, कुठेतरी बसवतात, 2-4 त्याला चापटा मारतात आणि सोडून देतात. कारण त्यांना माहीत असतं त्यांच्याजवळून काही निघत नाहीत. निघालं असलं तरी काय ते हप्तेखोरीवर चालतं काय, त्यात सगळ्यात मोठा ही साशंकता आहे. हा सगळ्यात मोठा प्रश्न आहे. एक साधारण चोरी ही कोणावर जीव घेणे कशी ठरू शकते? यांना एवढी हिंमत येतेच कशी काय? कुणाचाही वरद असल्याशिवाय किंवा या पोलिसांचा काहीतरी धाक उरला नाही, या प्रशासनाचा काही धाक उरला नाही, त्यामुळे हे सगळे भुरटे चोर माजलेत. म्हणजे कोणाचा तरी जीव घेईपर्यंत यांची हिंमत जाते अक्षरशः. हे प्रशासनाला सुद्धा समजायला पाहिजे. पण त्यांच्याकडे खातं तेच होतं ज्यावेळेस ते मुख्यमंत्री होते, पण काही गृह खात्यात काही बदल नाही, काही बदल नाही. अक्षरशः त्या भुरट्या चोरांना लोकांचे मर्डर करावं इथपर्यंत त्यांची हिंमत चालली. कायद्याचा काय धाक तरी काय राहिला आहे? तुम्ही जे मोठमोठे खिलाडी आहेत, वाल्मिक कराडसारखे किंवा खोक्याबाई, जे काय आज प्रकरणं चाललीत सगळी टॉप लाईनला, तुम्ही त्यांना सुरक्षा पुरवता, त्यांना तुम्ही दवाखान्यात आणता, त्यांना ती सगळ्या सोयी पुरवता, पण तुम्ही गुन्हेगारांकडे लक्ष देत नाही. कारण गुन्हेगारांकडून तुम्हाला हप्ते पुरतात का? प्रशासनाने या गोष्टीवर फार गांभीर्याने लक्ष देण्याची गरज आहे. यांच्या या मनस्थिती ज्या वाढत चालल्यात ना चोरांच्या, कुणाचाही जीव एवढा स्वस्त राहिलेला आहे का प्रशासनात, या देशात, या महाराष्ट्रात, की कोणीही उठावून कोणाचाही जीव घ्यावा? तसं जर असेल तर पोलीस स्टेशनची गरज काय? RPF या पोलिसांची, या प्रशासनाची गरज काय? आम्ही आमचे समर्थ आहोत. आमच्यावर हल्ला केल्यावर आम्ही जीव घेऊ, त्यावेळेस आम्हाला आतमध्ये टाकू नका फक्त. एवढं जर कोणाचा जीव स्वस्त राहिला असेल तर पोलीस स्टेशनची पोलिसांची गरज काय? एवढं करोडो रुपये बजेट त्यांच्यावरती खर्च केलं जातं प्रशासनातून, त्यातून आपल्याला एक टॅक्स पेअर म्हणून मिळतं तरी काय? असे जीव घेणे हल्ले किंवा कोणाचा तरी मंगळसूत्र चोराचा पाठलाग करतो म्हणून त्याला ठेचून जीव घेण्यात येतो, हे जर तुम्हाला मिळत असेल तर प्रशासनात या पोलिसांची गरजच काय? पोलिसांनी यावर लक्ष द्यायला पाहिजे आणि गृहमंत्र्यांनी सुद्धा. आज एक हेमंत गावंडे जीवाने गेलेले आहेत, असे कितीतरी हेमंत गावंडेंवरती जीवघेणे हल्ले होतात. ह्या स्टेशनवरती ह्या भुरट्या गँग्स, हे भुरटे जे चोर आहेत, हे कोणाचाही जीव घ्यायला मागं बघत नाहीत. हे त्यावेळेस RPF खातं जे रेल्वे प्रशासनाचं असतं ते करतं काय? झोपा काढायची कामं, कोणीतरी तिकीट न काढल्यावर त्याला पकडा, 100 द्या, त्याला मारा, कोणीतरी तिकीट नाही काढलं की त्याला चोपून काढा, त्याच्यावर केस करा, हे असले भुरटे कामं सोडून ह्या भुरट्या चोरांना पकडून चोप द्या. या समाजाला काही गरज नाही. हा समाज सशर्त स्वतःच्या पाठीमागं उभं राहायला, स्वतःचा लढा स्वतःसाठी देण्यासाठी समर्थ आहे. गृह खात्याने, मुख्यमंत्र्यांनी आणि प्रशासनाने याचा नक्की विचार करावा. धन्यवाद.